हॅलो वणीकर्स, आम्ही आलेलो आहोत सावंगी जुनी येथील पुरातन अशा जगदंबा माताच्या मंदिरात. इथं आपण पाहू शकतो की जगदंबा मातेची एक पुरातन मूर्ती इथे स्थापित आहे आणि खूप विशाल आणि खूप मोठी मूर्ती आहे आणि मूर्तीचं स्वरूप खूप सुंदर आहे इथं. म्हणजे आपण केळापूरची जगदंबा म्हणू शकतो, तुळजाभवानी म्हणू शकतो, महालक्ष्मी, कोराड्याची महालक्ष्मी, कोल्हापूरची लक्ष्मी, त्याच प्रकारची इथे देवीची प्रतिमा आपल्याला दिसते. देवीवर पूर्णपणे शेंदूर लावलेला आहे, परंतु देवीच्या आकारून अशी दिसते किंवा बनावटीवरून अशी मूर्ती वाटते की ही मूर्ती बहुतेक काळ्या दगडातली कोरलेली मूर्ती असावी, कारण आपल्या परिसरातील ज्या मूर्त्या आहेत त्या काळ्या दगडातील आहेत. मूर्तीचं स्वरूप पाहून की ही मूर्ती जवळपास 1000 ते 1500 वर्ष जुनी आहे आणि सध्या जे नवीन मंदिर आहे त्या मंदिरात या मूर्तीला स्थापित केल्या गेल्या आहे. बहुतेक ही मूर्ती हेमाडपंथी काळातली असावी आणि इथं हेमाडपंथी मंदिर जुन्या पद्धतीनं म्हणजे बांधलेलं असावं, पण नव्या आधुनिक युगामध्ये हे नवीन मंदिर बांधले जात आहे. मंदिराचा विकास होत आहे, जीर्णोद्धार होत आहे. प्रत्येक पौर्णिमेपर्यंत गावात विविध कार्यक्रम सुरू असतात व आपण पाहू शकतो की महिला मंडळीचा इथं म्हणजे खास करून मोठा सहभाग असतो. आपली देवीला ओटी भरायला येतात, काही मुली ज्या सासरी गेल्या त्या माहेरी येतात भाऊबीजेनिमित्त. तर एकंदरीत गावात पूर्ण असं आपण म्हणू शकतो की एक पारिवारिक कौटुंबिक वातावरण असतं की प्रत्येक गावात कोणी ना कोणी पाहुणा असतो. ज्या मुली बाहेर लग्न करून गेलेल्या आहेत त्या भाऊबीजेनिमित्त इथं येतात, भावाला ओवाळणी करतात आणि सोबतच देवीचा जो उत्सव आहे त्यामध्ये सहभागी होतात. असे धार्मिक आयोजनच आपल्या संस्कृतीला बांधून ठेवतात. म्हणजे एकमेकांना जे आपले परिवारची आपण जे एकता म्हणतो, कौटुंबिक एकता, ती एकता आपण इथं पाहू शकतो की गावात प्रत्येक घरी कोणी ना कोणी पाहुणा असतो आणि गावातलेच नाही तर आसपासच्या गावातली मंडळी इथं दर्शनासाठी येत राहते. भजन, दिंडी, कीर्तन, धार्मिक शोभायात्रा अशा कित्येक प्रकारचे इथं आयोजन होत असतात. भाऊ, या मंदिराचा इतिहास काय व आजचा कार्यक्रम काय?
आमच्याकडे गावामध्ये माऊलीची प्रतिष्ठापना, गावामध्ये शुभप्रसंग असला, तुमच्याकडे लग्न असलं तर आधी कहेर कपडे आपण माऊलीला दाखवायचं, त्याच्यानंतर घरी गाई म्हशी या ठिकाणी व्याल्या तर लहान छोट्या वासरांचं पहिलं दूध या देवीला अर्पण करायचं, त्यानंतर लहान बालकं या सर्वांचं सुखदुःखामध्ये देवीला अर्पण केल्यानंतरच कुठलीही चांगल्या कामाची या ठिकाणी सुरुवात होते. अनादी काळापासून असलेल्या माऊलीला आम्ही या ठिकाणी जगदंबेच्या रूपाने प्रतिष्ठापित केलं आणि या गावामध्ये निर्गुळा, वर्धा, पैनगंगा नदीच्या या संगमाच्या मधामध्ये हे सावंगी गाव आहे. यामध्ये या देवीचा उत्सव आम्ही कार्तिकेच्या पाडव्याला एकादशी, द्वादशीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीतील लोक, भाविक भक्त, भजनकरी सगळे मंडळी एकत्रित येऊन देवीची पूजा अर्चना केली जाते आणि सर्व गावकरी सर्व जाती धर्मातील एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही साजरा करतो.
मंदिराबद्दल काही माहिती आहे का? इतिहास आहे का मंदिराचा काही?
मंदिराचा इतिहास म्हणजे हे छोटे रूपी उघड्यावरचं मंदिर होतं. त्यानंतर आम्ही कौलाची छावणी या ठिकाणी आमच्या पूर्वी काही लोकांनी केले होते. त्यानंतर याला या ठिकाणी स्लॅबचं मंदिर बांधून पूर्वीपासून पूजापाठ होती आणि देवीला मातेला मानणारा वर्ग होता. हाच इतिहास आम्हाला या ठिकाणी सांगितला जाते आणि तो इतिहासाचा रूपांतर सर्व लोक एकत्रित या म्हणून आम्ही उत्सवात त्याचं रूपांतर. उत्सव प्रथम 3 दिवसापूर्वी या ठिकाणी मातेच्या मंदिरात भजनाचा जागर होते. त्याच्यानंतर या ठिकाणी प्रबोधन जनजागरणाच्या मानव कल्याणाच्या ज्या ज्या गोष्टी म्हणून या ठिकाणी आहे त्या ठिकाणी या ठिकाणी भारूड कीर्तन या ठिकाणी बोलावून मार्गदर्शन केले जाते. आणि शेवटच्या दिवशी जो महाप्रसादाचा दिवस आहे त्या दिवशी सकाळी ग्रामसफाई रांगोळीने गाव सजवल्या जाते, तोरणं बांधली जातात आणि सर्व लोक गावातील लेकी बाळी सुना ज्या बाहेरगावाला मुली गेल्या त्यासुद्धा गावामध्ये या निमित्तानं भाऊबीज आहे ते देवीचाच महाप्रसाद आणि कार्तिक पौर्णिमा हा निमित्त साधून एकत्र येऊन ग्रामदिंडी काढून आम्ही या ठिकाणी परत येतो आणि त्यानंतर महाप्रसादाला या ठिकाणी सुरुवात होते. चांगलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्वप्नातील गाव तयार होत नाही असा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. अजून ते करणं आमचं सगळ्यांचं साक्षीदार मिळून चालू आहे. कैलासवासी आजोबा विठोबा पाटील बोबडे, लायनूबाई बोबडे, आमचे वडील आनंदराव पाटील पिदुरकर, आई सईबाई पिदुरकर यांच्या कृपाप्रसादाने आशीर्वादाने आपण लोकांसाठी काही केले पाहिजे या भावनेतून सांगितलं की आपण पुढाकार घेतला पाहिजे आणि गावाला एकत्र करून हे सातत्याने प्रसन्न आणि आनंदाचं वातावरण आपण निर्माण करू म्हणून आमचा हा या ठिकाणी पुढाकार आहे.
गावामध्ये भरपूर उत्साह असतो आणि सर्व जे लोक दिवाळीला भाऊबीजेला येत नाही, गावातल्या ज्या मुलीबाळी जे बाहेरगावला असतात त्या सर्व मुली नाही का म्हणजे ह्या निमित्तानं जे दिवाळी किंवा भाऊबीज झाल्यानंतर कार्तिकी एकादशीच्या ज्या पाडव्याला सर्व म्हणजे जेवढे आपल्या गावातले नातेवाईक मंडळी येत आहे ते ह्या निमित्ताने ह्या महाप्रसादाच्या यांना सर्व लोक उपस्थित होतात आणि गावामध्ये खूप मोठा उत्साह असतो. बाहेर गावचे जसे नवीन सावंगी, कवळशी, नायगाव, चिंचोली हे आमच्या जवळचे जेवढे गाव आहेत 7-8 गावं, हे सर्व गावातले सर्व म्हणजे गावकरी लोक येतात.
आता थोड्याच वेळात दिंडीला सुरुवात होईल. पूर्ण गावामध्ये शोभायात्रा निघेल व गावातील हनुमान मंदिर, अवधूत मंदिर असे जे काही मंदिर आहेत त्या मंदिराला फेरा घालून गावाला पूर्ण फेरा घालून ही दिंडी मंदिरामध्ये परत येईल व त्यानंतर इथे महाप्रसाद होईल. त्या महाप्रसादामध्ये हजारो लोक सहभागी होतील. या बैलगाडीतून आता ही शोभायात्रा, पालखी यात्रा निघणार आहे. इथं आपण आता देवीची बहुतेक प्रतिमा किंवा फोटो स्थापित केला जाईल. बैलगाडीतून आपण आता ही शोभायात्रा पूर्ण गावामध्ये निघेल व गावाला वेढा घेऊन फरसा फेरा घालून ही आता शोभायात्रा परत मंदिरामध्ये येईल. सावंगी जुनी या गावी अवश्य भेट द्या. पुरातन मंदिर आहे, जे देवीची जागृत अशी मूर्ती आहे व गावकरी पूर्ण उत्साहाने हा कार्यक्रम 15 दिवसाचा पूर्ण जो कार्यक्रम असतो तो साजरा करतात. आपली जी संस्कृती आहे त्याचे जतन व्हावे, त्याचे आपण दर्शन घ्यावे, तर तुम्ही जरूर या सावंगी मध्ये मंदिरातले या आणि देवीचे दर्शन घ्या.
आमच्या गावाला कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या दिवशी मा जगदंबा माता प्रतिष्ठानच्या निमित्ताने जगदंबा माऊलीची मोठी पालखी निघते, जत्रेचं स्वरूप येते. आमच्या गावामध्ये जेवढे ग्रामदैवत आहे, बजरंगबली असेल, अवधूत महाराज असेल, आमचा बळीराजा असेल, या ठिकाणी बळीराजाची मूर्त आहे. आम्ही सगळे शेतकरी वर्ग आहोत. एकाही गावामध्ये महाराष्ट्रात तुम्हाला बळीराजाची मूर्त दिसणार नाही, परंतु शेतकऱ्याचं दैवत म्हणून आम्ही बळीराजाचं पूजन करतो. माननीय विजयभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वामध्ये एक गावची छोटीशी माऊली या ठिकाणी होती, त्याचं स्वरूप मा जगदंबा माता मंदिराच्या मोठ्या भव्य दिव्य मंदिरामध्ये झालं आणि त्या वेळेपासून अनेक वर्ष ही परंपरा चालते. आज वणी तालुक्यातले, वणी विधानसभा क्षेत्रातले भजन या ठिकाणी सहभागी होते, जनता या ठिकाणी, भाविक या ठिकाणी येते आणि हा भव्य जल्लोष आज सावंगीमध्ये आपण सर्व प्रत्यक्ष त्या ठिकाणचे साक्षीदार आहोत.
नमस्कार, मी सरिता जीवन मरसकोले, राहणार कुरे. इथं सगळं कार्यक्रम दरवर्षी सादर करत आहे, तरी आम्ही सर्व मंडळी इथं दरवर्षीच्या गेले वर्षी सुद्धा आलो आणि यावर्षी सुद्धा आलो.
विजयभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली जे आपल्या अंबादेवीचं मंदिर आहे त्यांच्यासाठी आम्ही दरवर्षी.